काही पोलीस भरतीला प्रश्न विचारले आहेत मित्रांनो, ते सगळे या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, जिवाजी विद्यापीठ हे कोणत्या ठिकाणी आहे? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, पटकन उत्तर द्यायचं बघा. ज्या पण प्रश्नाचं उत्तर येत असेल त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे. याचा करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, ग्वाल्हेर. लक्षात ठेवायचं आपल्याला ग्वाल्हेर या ठिकाणी बघा जिवाजी विद्यापीठाची स्थापना भारताचे पहिले उपराष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्ण यांनी केली होती. मध्य प्रदेशमधील ग्वाल्हेर या ठिकाणी हे विद्यापीठ आहे बघा, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. जवाहरलाल विद्यापीठ हे दिल्ली या ठिकाणी आहे. अमेठी विद्यापीठ बघा नोएडा उत्तर प्रदेशमध्ये. त्याच्यानंतर जामिया मिलिया इस्लामिया हे सुद्धा विद्यापीठ कुठे आहे बघा, नवी दिल्ली या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, भारत इतिहास संशोधक मंडळ टिंबटिंब येथे यांनी स्थापन केलं. कोणी स्थापन केलं सांगा पटकन, आपल्याला 3 सेकंद मिळतील. बरोबर आहे सगळ्यांचं. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी बघा 2, पुणे वि का राजवाडे. लक्षात ठेवायचं, यांनी काय केलं होतं बघा, हे स्थापन केलं होतं. आलं लक्षात. 1910ला याची स्थापना झाली होती. याचा उद्देश होता भारतामधील इतिहासाचा अभ्यास करणे. नेक्स्ट बघा, रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? रयत शिक्षण संस्थेची स्थापना मित्रांनो हा प्रश्न भरपूर वेळा रिपीट झालेला आहे, तर लक्षात ठेवा मित्रांनो, महर्षी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा 3, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी बघा रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. 1919 मध्ये बघा याची स्थापना झालेली बघा. संस्थापक कोण आहेत? कर्मवीर भाऊराव पाटील आहेत. लक्षात ठेवा. ब्रीदवाक्य काय बघा, स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद. स्वावलंबी शिक्षण हेच आमचं ब्रीद, हे काय बघा याचं ब्रीदवाक्य आहे. याची योजना होती बघा कमवा आणि शिका. लक्षात ठेवा मित्रांनो, कमवा आणि शिका याची मुख्य योजना होती. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे मित्रांनो, नॅशनल फिल्म आर्चिव्ह या संस्थेचं मुख्य कचेरी कोणत्या ठिकाणी आहे? याचं करेक्ट आन्सर बघा ऑप्शन्स क्रमांक काय प्रश्न आहे बघा, फिल्म या ठिकाणी बघा, फिल्म संदर्भामध्ये आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. बरोबर सगळ्यांचं. मित्रांनो जे जे नवीन आले असतील बघा त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन सुद्धा ऑन करायची आणि व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आत्ताच्या आत्ता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा आपण जी काय लिंक टाकलेली आहेत बघा टेलिग्राम, इंस्टाग्राम, त्या ठिकाणी आपल्याला याची PDF सुद्धा मिळून जाणार आहे बघा. पुढचा प्रश्न बघा, आरोग्य विज्ञान विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? काय बघा, आरोग्य विज्ञान विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? चला द्या उत्तर. कुठे आहे बघा, ऑप्शन क्रमांक 3 नाशिकमध्ये बघा आरोग्य विज्ञान विद्यापीठ आपल्याला पाहायला मिळतं. लक्षात ठेवायचं आहे नाशिक या ठिकाणी. महाराष्ट्र राज्याचं आरोग्य वैद्यकीय शिक्षण एकरूप होण्यासाठी आरोग्य विज्ञान विद्यापीठाची स्थापना केलेली पहा, हे पण पॉईंट लक्षात ठेवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो 1998ला नाशिकमध्ये याची स्थापना झालेली, 1998मध्ये.
कुलपती कोण आहेत बघा, कुलगुरू बघा सध्याचे जे काही महत्त्वाचे असतात बघा, कुलगुरू आणि विद्यापीठ यावर सुद्धा प्रश्न आपल्याला पाहायला मिळतो. पुढचा प्रश्न मित्रांनो, राष्ट्रीय विधी विद्यापीठ बघा, राष्ट्रीय विधी विद्यापीठ NLU महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणी आहे? तर मुंबईमध्ये बघा, छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आहे, नागपूरमध्ये, म्हणजे वरीलपैकी सर्व आहे आपलं बरोबर उत्तर होईल, हे आपलं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट पहा, मराठी विश्वकोश निर्मितीचं मुख्यालय कोठे आहे? अतिशय सोपा प्रश्न आहे बघा. मराठी विश्वकोश निर्मितीचं जे काय मुख्यालय आहे मित्रांनो, वाई सातारा, लक्षात ठेवा, सातारामध्ये आपल्याला पाहायला मिळतं मराठी विश्वकोश निर्मितीचं मुख्यालय. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ, काय प्रश्न आहे बघा, डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोलाची स्थापना कधी झाली? तर 1969, ऑप्शन क्रमांक 1, 1969ला बघायची स्थापना झालेली. हे पण पॉईंट लक्षात ठेवायचं आपल्याला, 1969ला स्थापना झालेली आहे. समजलं? भारताचे पहिले कृषी मंत्री व शेतकरी नेते पंजाबराव देशमुख यांचं नाव काय अकोला कृषी विद्यापीठाला देण्यात आलेलं आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे बघा, अकोला कृषी विद्यापीठ बघा, राहुरी कृषी विद्यापीठ महात्मा फुले हे राहुरीमध्ये स्थिती बघा. पंजाबराव देशमुख विद्यापीठ बघा अकोलामध्ये, बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठ दापोलीमध्ये मित्रांनो, वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी जिल्ह्यामध्ये. हे सगळे पॉईंट लक्षात ठेवा, यावर 100% प्रश्न पाहायला मिळतो. पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? सांगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ बघा लोणेरे, ऑप्शन क्रमांक 2 लोणेरे. बघा 1989ला या विद्यापीठाची स्थापना झाली होती. आणि लोणेरे कुठे आहे तर रायगड या जिल्ह्यामध्ये, कोणत्या? रायगड जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. समजलं? पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? चला सांगा पटकन मित्रांनो. रामटेकमध्ये आपल्याला हे पाहायला मिळतं. कुठं? रामटेकमध्ये हे आपल्याला पाहायला मिळतं. कवी कालिदासांनी बघा मेघदूत हे काव्य नागपूरमधील रामटेक या ठिकाणी लिहिलं. महाराष्ट्रामध्ये संस्कृतचा अभ्यास करण्यासाठी विद्यापीठ नव्हतं, म्हणून 1997ला, कधी? 1997ला रामटेक या ठिकाणी कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ स्थापन केलं. हा प्रश्न बघा भरपूर वेळा पोलीस भरतीला रिपीट झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा, महाराष्ट्रामध्ये पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठ व मत्स्य विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? पशु आणि मत्स्य विद्यापीठ कोणत्या ठिकाणी? तर हे सुद्धा बघा नागपूरमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. लक्षात ठेवा, पशु पक्षी मासे यांच्या अभ्यासामध्ये एकरूपता यावी, संशोधन व्हावे म्हणून पशु आणि मत्स्य विद्यापीठ स्थापन झालं. सन 2000 मध्ये बघा नागपूरमध्ये याची स्थापना करण्यात आली. नेक्स्ट पहा मित्रांनो, रायगड जिल्ह्यातून कोणता महत्त्वाचा राष्ट्रीय महामार्ग जातो? तर रायगड जिल्ह्यामधून मित्रांनो NH 66, लक्षात ठेवा, NH 66 हा जो काही महामार्ग आहे हा जात असतो बघा रायगड जिल्ह्यामधून.
पुढचा प्रश्न आहे बघा, रायगड जिल्ह्यातील महाड या ठिकाणी चवदार तळे सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कधी केला होता? तर रायगड जिल्ह्यामध्ये महाड येथे चवदार तळे सत्याग्रह 20 मार्च, लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक 2, 20 मार्च 1927ला केला होता. लक्षात ठेवा मित्रांनो, 20 मार्च 1927ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली बघा महाडच्या चवदार तळ्याचा ऐतिहासिक सत्याग्रह झाला होता. हा प्रश्न भरपूर वेळा पेपरला विचारलेला आहे बघा मित्रांनो. चवदार जे काही तळे आहे बघा त्याचं पाणी अस्पृश्यांना घेता यावे म्हणून हा सत्याग्रह करण्यात आला होता. या सत्याग्रहाला महाडचा सत्याग्रह किंवा चवदार तळ्याचा सत्याग्रह किंवा महाडचा मुक्ती संग्राम म्हणून सुद्धा ओळखलं जातं. त्याचप्रकारे 20 मार्च हा जो काही दिवस आहे मित्रांनो सामाजिक सबलीकरण दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. 25 डिसेंबर 1927ला मनुस्मृतीचं दहन केलं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 25 डिसेंबर 1927ला. हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन आपल्या स्क्रीनवर आहे पहा. पुढचा प्रश्न सगळ्यांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे पहिले भारतीय गव्हर्नर भारतीय सिव्हिल अधिकारी CD Deshmukh हे कोणत्या जिल्ह्यातले होते? CD Deshmukh. तर मित्रांनो हे रायगड जिल्ह्यामधले होते, लक्षात ठेवायचं आपल्याला रायगड. CD Deshmukh यांचं पूर्ण नाव काय आहे? चिंतामण द्वारकानाथ देशमुख. पॉईंट हे बघा, चिंतामण द्वारकानाथ देशमुख, समजलं. CD Deshmukh बघा मराठी अर्थशास्त्रज्ञ होते. ते भारतीय रिझर्व्ह बँकेचे तिसरे मूळ भारतीय वंशाचे पहिले गव्हर्नर होते. पहा नेक्स्ट पहा, रायगड जिल्ह्यामध्ये किती पोलीस स्टेशन आहेत? तर मित्रांनो रायगड जिल्ह्यामध्ये एकूण 28 पोलीस स्टेशन आहेत. किती? 28 पोलीस स्टेशन आहेत रायगड जिल्ह्यामध्ये. रायगड जिल्ह्याचे बघा 8 उपविभाग आहेत आणि 15 तालुके आहेत रायगड जिल्ह्यामध्ये. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, फोंडा या ठिकाणामधील प्रसिद्ध मध प्रसिद्ध आहे. तर फोंडा हे ठिकाण सिंधुदुर्गमधील कोणत्या तालुक्यामध्ये येतं? तर कणकवली, लक्षात ठेवा कणकवली. मित्रांनो फोंडा घाट आहे बघा तो कोल्हापूर ते दाचेपूर अभयारण्यापर्यंत पसरलेला आहे, घाट सुद्धा आहे आणि मध निर्मितीसाठी फोंडा घाट नावाची कंपनी सुद्धा या ठिकाणी प्रसिद्ध आहे बघा. हा घाट बघा कोल्हापूर आणि सावंतवाडी, फोंडा घाट कोल्हापूर आणि सावंतवाडी, लक्षात ठेवा सावंतवाडीला जोडतो. 1 मे 1981 रोजी रत्नागिरी जिल्हा व सिंधुदुर्ग असे दोन जिल्ह्यामध्ये विभाजन झालं होतं. म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्गाचं विभाजन कधी झालं? 1 मे 1981ला. यावर सुद्धा प्रश्न आला होता. सिंधुदुर्ग मित्रांनो गोवा आणि कर्नाटक राज्यांना याची सीमा भेटत असते. पुढचा प्रश्न मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्याची निर्मिती कोणत्या वर्षी झाली? लक्षात ठेवा मित्रांनो 1981, आत्ताच पाहिलं आपण, सिंधुदुर्ग जिल्ह्याची निर्मिती झाली होती. स्थापना 1 मे 1981ला झाली होती. सिंधुदुर्ग जिल्हा मित्रांनो रत्नागिरी जिल्ह्याच्या विभाजनामधून निर्माण झालेला आहे, हे पण लक्षात ठेवा. सिंधुदुर्ग जिल्ह्याचं मुख्यालय बघा ओरस बुद्रुक, कोणतं बघा ओरस बुद्रुक आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 8 तालुके आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्याचं क्षेत्रफळ 5200 7 चौरस किलोमीटर आहे पहा. आणि आंबोली हे सर्वाधिक पावसाचं ठिकाण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहावयास मिळतं. मुंबईमधील सर्वात जुनं वाचनालय कोणतं आहे? मुंबईमधलं सर्वात जुनं वाचनालय तर ससून वाचनालय बघा. काय नाव आहे? ससून वाचनालय, मुंबईमधील सर्वात जुनं. नेक्स्ट पहा, जळगाव जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत? चला सांगा पटकन, जळगाव जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत सांगा पटकन. बरोबर आहे, 15 तालुके आहेत मित्रांनो. जळगाव जिल्ह्यामध्ये किती? 15 तालुके आहेत. चला गजानन, राजेंद्र कांबळे सगळ्यांचं स्वागत आहे बघा. पटपट उत्तर द्यायचं आहे आणि जे नवीन आलेत बघा त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि प्रत्येकाने व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. पहा 15 तालुक्यात लक्षात ठेवायचं आहे बघा. जळगाव जिल्हा बघा कोणत्या विभागामध्ये येतो? तर नाशिक विभागामध्ये येतो. जळगाव जिल्ह्यामध्ये 2 लोकसभा मतदारसंघ आहेत बघा. जळगाव जिल्ह्यामधून कोणती नदी वाहते असा प्रश्न आला तर पूर्णा ही नदी वाहते. कोणती? पूर्णा. समजलं? प्रसिद्ध मराठी कवयित्री बहिणाबाई चौधरी या जळगाव जिल्ह्यामधल्या पहा. जळगाव जिल्हा केळीसाठी प्रसिद्ध आहे. जळगाव या ठिकाणी केळी संशोधन केंद्र सुद्धा आहे बघा. आणि जळगाव जिल्ह्यामध्ये पाल हे थंड हवेचे ठिकाण आहे. कोणतं? पाल. नेक्स्ट पहा मित्रांनो, जळगाव जिल्ह्याची छत्रपती संभाजीनगर शहर किती दरवाजाचं शहर म्हणून ओळखलं जातं? तर 52 दरवाजाचं शहर ओळखलं जातं. लक्षात ठेवायचं आहे 52. <clears throat> मित्रांनो या जिल्ह्यामध्ये प्रवेश करताना प्रत्येक ठिकाणी दरवाजे आहेत, त्यामधील 52 दरवाजे बघा सर्वात मोठे म्हणून या शहराला 52 दरवाजाचं शहर म्हणून ओळखलं जातं. समजलं? दौलताबाद तालुक्यामध्ये देवगिरीचा किल्ला आहे बघा. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये 9 तालुके आहेत. किती? 9 तालुके आहेत बघा. मित्रांनो छत्रपती संभाजीनगर ही पर्यटन राजधानी म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणी गोदावरी प्रमुख नदी आहे. खुलताबाद तालुक्याची वेरूळची लेणी बघा, खुलताबाद तालुक्यामध्ये वेरूळची लेणी आहे. समजलं? नेक्स्ट बघा, बीड जिल्ह्याला इतर किती जिल्ह्यांच्या सीमा जोडलेल्या आहेत? बीड जिल्ह्याला मित्रांनो 6 जिल्ह्यांच्या सीमा टच झालेल्या आहेत. समजलं? नेक्स्ट पहा, लातूरची वळूची कोणती जात देशभर प्रसिद्ध आहे? तर देवणी. मित्रांनो देवणी ही जात प्रसिद्ध आहे बघा. लातूर जिल्ह्यामधील देवणी जातीचा वळू आणि लाल कांधारी बैल प्रसिद्ध आहे. 1993 साली किल्लारी लातूर या ठिकाणी भूकंप झाला होता. हे पण प्रश्न विचारला होता. लातूर जिल्ह्यामध्ये बघा एकूण 10 तालुके आहेत. किती? 10 तालुके आहेत. विलासराव देशमुख हे महाराष्ट्राचे 2 वेळा मुख्यमंत्री होते. समजलं? हे सुद्धा लातूरचे होते. खालीलपैकी कोणत्या नद्या लातूरशी निगडीत आहेत? पहा लातूरशी निगडीत कोणत्या नद्या आहेत? तर बघा तावरजा, लेंडी आणि भामा ह्या काय आहेत बघा महत्वाच्या नद्या आहेत लातूरमधल्या. नेक्स्ट पहा, धाराशिव जिल्ह्यामधून कोणता राष्ट्रीय महामार्ग जात नाही? काय प्रश्न आहे? धाराशिव जिल्ह्यामधून कोणता राष्ट्रीय महामार्ग जात नाही? चला सांगा पटकन, आपल्याला 3 सेकंद मिळतील. कल्याणी सगळ्यांनी उत्तर द्यायचे बघा. बरोबर आहे सगळ्यांचं. ऑप्शन्स क्रमांक NH 53 लक्षात ठेवा, NH 53 हा जात नाही पहा. नेक्स्ट आहे पहा मित्रांनो, जालना शहर हे कोणत्या नदीच्या काठावर वसलेलं आहे? जालना पोलीसला प्रश्न आला होता, आता कुंडलिका, कुंडलिका या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर आहे बघा. जालना जिल्ह्यामधील अंबड तालुक्यामध्ये जांबुवंत टेकडी बघा. जालना जिल्ह्यामध्ये एकूण क्षेत्रफळ 7718 चौरस किलोमीटर आहे. जालना जिल्ह्यामध्ये 8 तालुके आहेत. जायकवाडी गोदावरी बहुउद्देशीय प्रकल्प तालुका पैठण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. अंतूर किल्ला काय प्रश्न आहे पहा मित्रांनो, अंतूर किल्ला टिंबटिंब जिल्ह्यात आहे. सांगा पटकन अंतूर किल्ला. तर मित्रांनो हा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये बघा अंतूर किल्ला. अजिंठा सातमाळा या सह्याद्रीच्या उपरांगेवर कन्नड तालुक्यामध्ये बघा अंतूर किल्ला गिरिदुर्ग प्रकारामध्ये येतो. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील किल्ले लक्षात ठेवा, अंतूर किल्ला, त्याच्यानंतर लहुगड नांद्रा, सुत्तोळा किल्ला, देवगिरीचा किल्ला, त्याचबरोबर तालमतम किल्ला सुद्धा बघा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. नेक्स्ट पहा की कोणती नदी जालना जिल्ह्यामधून वाहत नाही? भीमा ही नदी मित्रांनो ही जी काय बघा ही जालना जिल्ह्यामधून वाहत नाही. पूर्णा, कुंडलिका, सुखना, गोदावरी ह्या काय जी नद्या आहेत मित्रांनो ह्या या ठिकाणी जालन्यातून वाहतात. जालना जिल्ह्याच्या प्राकृतिक रचनेनुसार 4 मुख्य विभाग पडतात. भीमा नदी त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यातून वाहते बघा. भीमा ही जी काही नदी आहे ही सोलापूरमधून वाहते. जालना जिल्ह्याला कोणत्या जिल्ह्याची सीमा टच होत नाही? तर धाराशिव, लक्षात ठेवा. जालना जिल्ह्याला कोणती, बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारने कोणत्या साली छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणून दर्जा दिला होता? तर 2010 मध्ये, लक्षात ठेवा मित्रांनो, 2010 मध्ये. प्राचीन काळापासून बघा हा जिल्हा विविधतेने नटलेला आहे बघा. 21 मार्च तारीख पण लक्षात ठेवा, 21 मार्च 2010, 21 मार्च 2010ला छत्रपती संभाजीनगरमधील पर्यटन स्थळे कोणकोणते आहेत बघा. अजिंठा वेरूळ लेणी, त्याच्यानंतर बीबी का मकबरा, पवनचक्की, देवगिरीचा किल्ला, हे जे काही महत्त्वाचे किल्ले आहेत हे पण लक्षात ठेवा. छत्रपती संभाजीनगरचं जुनं नाव बघा खडकी होतं. कोणतं होतं बघा? खडकी होतं बघा. छत्रपती संभाजीनगरचे सीताफळे प्रसिद्ध आहेत. या जिल्ह्यामध्ये आपेगाव तालुका पैठण हे संत ज्ञानेश्वर महाराज यांचं जन्मगाव सुद्धा आहे मित्रांनो. पैठण मित्रांनो सातवाहन घराण्याच्या राजधानीचं ठिकाण आहे. कोणत्या? सातवाहन, सातवाहन. म्हैसमाळ हे मित्रांनो थंड हवेचं ठिकाण या ठिकाणीच आहे.
नेक्स्ट आहे पहा, बुलढाणा जिल्ह्यामध्ये विधानसभा मतदारसंघ किती आहेत? तर मित्रांनो 7 आहेत, लक्षात ठेवायचं आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 7 विधानसभा मतदारसंघ आहेत पहा. नेक्स्ट क्वेश्चन पहा, बुलढाणा जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत? मित्रांनो प्रत्येक जिल्ह्यावर तुम्ही फॉर्म भरला असेल त्या जिल्ह्याचे तालुकेसुद्धा माहीत असले पाहिजेत. हमखास प्रश्न एक विचारला जातो. 13 तालुके आहेत मित्रांनो या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, यवतमाळ आणि वाशिम हे जिल्हे कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतात? हा प्रश्न अकोला पोलीसला आला होता. अमरावती विभागामध्ये येतात, लक्षात ठेवायचं मित्रांनो, अमरावती, ऑप्शन क्रमांक 4 अमरावती. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, कोणताही, तर असदगड मित्रांनो, असदगड हा जो काही किल्ला आहे हा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. भुईकोट किल्ला आहे बघा. हा किल्ला खाजा अब्दुल लतीफ यांनी 1898 मध्ये बांधला होता. कधी? 1898 मध्ये. नेक्स्ट आहे पहा, अकोला जिल्ह्यामध्ये किती पोलीस ठाणे आहेत? तर 24 पोलीस ठाणे मित्रांनो अकोला जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतात. नेक्स्ट पहा, अकोला जिल्ह्याचं विभाजन होऊन नवीन वाशिम जिल्हा कधी तयार झाला होता? तर अकोला जिल्ह्याचं विभाजन होऊन मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी जर पाहिलं 1 जुलै 1998, 1 जुलै 1998ला या ठिकाणी तयार झाला होता वाशिम जिल्हा. अकोला जिल्ह्याला कॉटन सिटी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ऋणमोचन, काय प्रश्न आहे बघा, ऋणमोचन हे मुगदलेश्वर देवस्थानची प्रसिद्ध ठिकाणे कोणत्या तालुक्यामध्ये? सांगा पटकन. तर भातकुली, ऑप्शन क्रमांक 3 भातकुली याचं करेक्ट आन्सर आहे पहा. अकोला जिल्हा सीमेला लागून नसलेला जिल्हा आपल्याला ओळखायचा आहे बघा. सांगा पटकन, अकोला जिल्ह्याच्या सीमेला लागून नसलेला जिल्हा कोणता आहे? व्हेरी गुड, यवतमाळ याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो, लक्षात ठेवा यवतमाळ. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, अमरावती या ठिकाणी मिठाचा सत्याग्रह कोणाच्या नेतृत्वामध्ये झाला होता? अमरावती या ठिकाणी मिठाचा सत्याग्रह कोणाच्या नेतृत्वामध्ये झाला होता? चला द्या उत्तर. बरोबर आहे, सगळ्यांचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. राजेंद्र वीर वामन जोशी याचं करेक्ट आन्सर आहे बघा, ऑप्शन क्रमांक 4 वीर वामन जोशी. मित्रांनो हे क्रांतिकारक होते. वीर वामनराव जोशी नाटककार सुद्धा होते. त्यांनी बघा स्वतंत्र हिंदुस्थान हे साप्ताहिक चालवलं होतं, ही पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. अमरावती जिल्ह्याला किती तालुके आहेत? अमरावती जिल्ह्यामध्ये किती किती तालुके आहेत सांगा.
14 तालुके मित्रांनो या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत अमरावतीमध्ये. आंबा बारवा अभयारण्य बुलढाणा जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे सांगा? तर संग्रामपूर हे आपलं करेक्ट आन्सर आहे, ऑप्शन क्रमांक 2 संग्रामपूर. नेक्स्ट आहे पहा, अकोला जिल्ह्यातील महान धरण कोणत्या नदीवर आहे? अकोला जिल्ह्यातील महान धरण हे कोणत्या नदीवर आहे? काटेपूर्णा याचं करेक्ट आन्सर आहे, ऑप्शन क्रमांक काटेपूर्णा. अकोला शहर मित्रांनो मोरणा नदीच्या काठी वसलेले आहे. कोणती नदी बघा? मोरणा या नदीच्या काठावर वसलेला आहे. नेक्स्ट आहे बघा, महाकवी, काय प्रश्न आहे पहा, महाकवी भवतू यांचं जन्मस्थान गोंदिया जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यात आहे सांगा? ऑप्शन क्रमांक 1 आमगाव. मित्रांनो हे संस्कृत कवी होते. नेक्स्ट पहा, गोंदिया खालीलपैकी कोणतं ठिकाण नागपूर जिल्ह्यात आहे? खालीलपैकी कोणतं ठिकाण नागपूरमध्ये नाही आहे? तर बल्लापूर. मित्रांनो बल्लापूर हे ठिकाण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये, कोणत्या? चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. आणि कामठी हे जे काही शहर आहे, नागपूर वाराणसी NH 7 या राष्ट्रीय महामार्गावर आहे. कोणतं? कामठी. हे पण लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नागपूर शहराचे संस्थापक कोण होते? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, सांगा नागपूर या शहराचे संस्थापक कोण होते? तर गोंड राजा बख्त बुलंदशाह हे कोण होते बघा, नागपूर या शहराचे संस्थापक होते, लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट आहे पहा मित्रांनो, भंडारा जिल्ह्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाचा जुना क्रमांक काय आहे सांगा? काय बघा, NH 6 हे आपलं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट आहे पहा, सानगडी किल्ला, काय प्रश्न आहे पहा, सानगडी किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे सांगा? सानगडी किल्ला हा कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो? भंडारा जिल्ह्यामध्ये मित्रांनो हा आपल्याला पाहायला मिळतो, लक्षात ठेवायचं आहे भंडारा. नेक्स्ट आहे पहा, मॅग्नेज शुद्धीकरण कारखाना भंडारा जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये? तर तुमसर. कोणता तालुका आहे मित्रांनो? तुमसर या तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. पुणे जिल्ह्यामधील टिंबटिंब तालुका हा सर्वात पूर्व दिशेला आहे. तर पुण्यामधील मित्रांनो इंदापूर हा जो काही तालुका आहे हा अतिशय पूर्व दिशेला आहे बघा. उत्तरेला मित्रांनो ज्यांनी पुणे सिटी त्याच्यानंतर पुणे ग्रामीणला फॉर्म भरला असेल, त्याचं पुणे ड्रायव्हरला फॉर्म भरला असेल किंवा पुणे याला फॉर्म भरला असेल जेलला, तर लक्षात ठेवा पुणे जिल्ह्यामधील हा पूर्व दिशेला इंदापूर तालुका आहे. उत्तरेला कोणता आहे तर जुन्नर मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे जुन्नर. पश्चिमेला मुळशी, पश्चिम दिशेला मुळशी आणि मावळे. दक्षिणेला बघा भोर तालुका आहे पुणे जिल्हा भोर. पूर्व दिशेला इंदापूर तालुका आहे. सगळे पॉईंट लक्षात ठेवा. माणिकडोह बिबट्या बचाव केंद्र कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर हे जुन्नर तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. माणिकडोह बिबट्या बचाव केंद्र. समजलं? छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्म ठिकाण असलेलं शिवनेरी किल्लासुद्धा जुन्नरमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म पुरंदर किल्ल्यावरच झाला होता. पेशव्यांची राजधानी पुणे शहर होती. दरड कोसळून मोठी जीवितहानी झालेल्या माळींची दुर्घटना पुणे जिल्ह्यामधील कोणत्या तालुक्यामध्ये घडली होती? तर आंबेगावमध्ये मित्रांनो ही घडली होती. कुठं? आंबेगाव. माळीण दुर्घटना 30 जुलै 2014 रोजी झाली होती. आणि माळीण हे मित्रांनो भीमाशंकरच्या कुशीत वसलेलं एक गाव आहे बघा. पुणे जिल्ह्यामध्ये बघा 14 तालुके आहेत, लक्षात ठेवा, पुणे जिल्ह्यामध्ये 14 तालुके आहेत. खालीलपैकी टिंबटिंब हे अष्टविनायक देवस्थान पुणे जिल्ह्यात नाही. मित्रांनो यावर 100% प्रश्न असतो. बल्लाळेश्वर याचा करेक्ट आन्सर आहे. पुणे जिल्ह्यामध्ये बघा 5 अष्टविनायक मंदिर आहेत बघा. रायगड जिल्ह्यामध्ये 2 आहेत बघा, लक्षात ठेवायचं. आणि नगरमध्ये एक आहे. हे सगळं पाठ असलं पाहिजे. नेक्स्ट पहा, खालीलपैकी कोणता किल्ला पुणे जिल्ह्यामध्ये आहे? कोणता किल्ला आहे मित्रांनो पुणे जिल्ह्यामध्ये आहे? तर याचं कोरीगड, लक्षात ठेवा मित्रांनो, हा किल्ला पुण्यामध्ये बघा. वासोटा मित्रांनो हा जो काही किल्ला आहे हा साताऱ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. कुठं? सातारा जिल्ह्यामध्ये. त्याच्यानंतर अलंग किल्ला हा नाशिकमध्ये पाहायला मिळतो. रांगणा किल्ला मित्रांनो हा कोल्हापूरमध्ये आणि कोरीगड मित्रांनो हा पुणे जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. हे सगळे टॉपिक खूप महत्त्वाचे आहेत. भाटघर धरण हे कोणत्या नदीवरती? मित्रांनो भाटघर धरण कोणत्या नदीवरती आहे? तर येळवंडी या नदीवर आहे बघा. मित्रांनो पुणे जिल्ह्यामध्ये कोणकोणते महत्त्वाचे धरणं आहेत यावर सुद्धा आपल्याला प्रश्न 100% विचारला जातो. पानशेत धरण मित्रांनो कोणतं? पानशेत धरण हे आंबी नदीवरती स्थिती. कोणत्या? आंबी नदीवरती स्थिती. त्याच्यानंतर मित्रांनो वरसगाव धरण हे मोसी नदीवरती आहे. खडकवासला धरण बघा मुठा नदीवरती आहे. डिंबे धरण मित्रांनो घोड नदीवरती. कोणत्या? घोड नदीवरती. चाकसमान धरण मित्रांनो भीमा नदीवरती आहे. भाटघर धरण बघा खिळवंडी नदीवरती मित्रांनो. नेक्स्ट आहे बघा, महाबळेश्वरमधील भिलारे टिंबटिंबचं गाव आहे. तर भिलारे मित्रांनो पुस्तकांचं गाव आहे, लक्षात ठेवायचं आपल्याला, पुस्तकांचं गाव आहे बघा. महाराष्ट्रामधील पुस्तकाचं गाव म्हणून प्रसिद्ध आहे आणि जगामधील दुसरं पुस्तकाचं गाव आहे बघा. पुस्तकाचं पहिलं गाव ब्रिटनमधील एक गाव आहे बघा, भिलारे गाव सातारा जिल्ह्यामध्ये. 2022मध्ये काय केलं होतं, राज्य सरकारने नवीन 4 गावांना पुस्तकाचं गाव म्हणून मान्यता दिली होती. नेक्स्ट पहा, पाचगणी शहर बसवण्यामध्ये कोणाचं योगदान आहे? पाचगणी शहर बसवण्यामध्ये कोणाचं योगदान आहे? तर जॉन चेसन, ऑप्शन क्रमांक 1 जॉन चेसनचं या ठिकाणी महत्त्वाचं योगदान आहे बघा. पाचगणी हे निसर्गरम्य थंड हवेच्या ठिकाणी. पाचगणी मित्रांनो या ठिकाणी स्ट्रॉबेरी बघा, लक्षात ठेवायचं, स्ट्रॉबेरीसाठी प्रसिद्ध आहे. पाचगणीला टेबल लँड पठार म्हणून सुद्धा ओळखलं जातं. पाचगणी शहर मित्रांनो 5 डोंगर रांगेमध्ये एकवटलेलं आहे म्हणून पाचगणी हे नाव पडलेलं आहे. पाचगणी शहर बसवण्यामध्ये जॉन चेसनचं योगदान खूप मोलाचं आहे.
सातारा जिल्ह्यामधील धरणे आणि त्यांचं काम पूर्ण झालेली योग्य जोडी आपल्याला ओळखायची. यामध्ये जर पाहिलं मित्रांनो, कोयना हे 1960ला झालेलं आहे, एकदम बरोबर आहे. आणि धोम धरण हे 1997ला झालेलं आहे, हे पण बरोबर आहे. म्हणजे 1 आणि 2 या ठिकाणी करेक्ट आन्सर आहे या प्रश्नाचं उत्तर. नेक्स्ट पहा, खालीलपैकी कोणता किल्ला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही? नाही विचारलंय तर सिंहगड. मित्रांनो सिंहगड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत नाही. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोणकोणते किल्ले आहेत बघा, विशाळगड, पारगड, सामानगड, पावनगड, रांगणा, पन्हाळा, गगनबावडा. सिंहगड किल्ला पुणे जिल्ह्यामध्ये आणि खिद्रापूर हे पुरातन मंदिर आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बघा. सगळे पॉईंट खूप महत्त्वाचे आहेत. नेक्स्ट बघा, सन 1918मध्ये महाराष्ट्र फिल्म कंपनीची स्थापना कोल्हापूरमध्ये कोणी केली? सांगा कोणी केली मित्रांनो? बाबूराव पेंटर याचं करेक्ट आन्सर आहे. कोणी? बाबूराव पेंटर. समजलं? 1 डिसेंबर 1919 रोजी कोल्हापूर या ठिकाणी महाराष्ट्र फिल्म कंपनीची स्थापना बाबूराव पेंटर यांनी केली होती आणि या कंपनीने काढलेला सैरंध्री हा पहिला चित्रपट होता. नेक्स्ट पहा, दाचीपूर अभयारण्य खालीलपैकी कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर दाचीपूर अभयारण्य मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे राधानगरी, ऑप्शन क्रमांक 1. दाचीपूर हे जे काय अभयारण्य आहे हे राधानगरी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. समजलं? महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राधानगरी तालुक्यातील अभयारण्य आहे दाचीपूर अभयारण्य रानगाव्यांसाठी प्रसिद्ध आहे. दाचीपूर अभयारण्य महाराष्ट्रातील पहिलं अभयारण्य मित्रांनो. नेक्स्ट बघा, कोल्हापूर जिल्ह्यामधील टिंबटिंब हे ठिकाण प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जातं. तर नंदनवाळ, लक्षात ठेवा नंदनवाळ, कोल्हापूर जिल्ह्यामधील नंदनवाळ हे जे काय ठिकाण आहे हे ओळखलं जातं. पहा, खालीलपैकी कोणता धबधबा, काय प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता धबधबा कोल्हापूर जिल्ह्यातील आहे? तर राऊतवाडी, ऑप्शन क्रमांक 4 हे करेक्ट आन्सर आहे बघा, राऊतवाडी. मित्रांनो जे जे नवीन असतील बघा त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ कमीत कमी 5 व्यक्तींना तरी शेअर करा. नेक्स्ट क्वेश्चन आपल्या स्क्रीनवर आहे मित्रांनो, औदुंबर देवस्थान हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? कोणतं? औदुंबर. चला द्या उत्तर पटपट. बरोबर आहे, सांगली याचं करेक्ट आन्सर आहे. कोणी कोणी उत्तर दिलं सगळ्यांचं हार्दिक स्वागत. सांगली, औदुंबर सांगली जिल्ह्यात आहे आणि या ठिकाणी दत्तगुरूचं देवस्थान आहे बघा. सागरेश्वर सुद्धा सांगली जिल्ह्यात, सांगली जिल्ह्याला नाट्य पंढरी म्हणून ओळखलं जातं. कोणता जिल्हा? सांगली जिल्ह्याला. वसंतदादा पाटील शेतकरी सहकारी साखर कारखाना आशियामधील सर्वात मोठा सहकारी कारखाना बघा सांगली जिल्ह्यामध्ये बघा. नेक्स्ट पहा मित्रांनो, कोल्हापूर शहरातील नवीन राजवाडा कोणत्या वर्षी बांधला? तर 1884 मध्ये बांधला होता, 1884 मध्ये. पंचगंगेच्या तीरावर वसलेलं कोल्हापूर हे प्राचीन काळापासून दक्षिण काशी या नावाने बघा ओळखलं जातं. कोणत्या? दक्षिण काशी. समजलं? महालक्ष्मी मंदिर आणि दख्खनचा राजा ज्योतिबाचे मंदिर हे कोल्हापूर नगरीमध्ये बघा. शालिनी पॅलेस कोल्हापूरमध्ये पहा.
नेक्स्ट आहे बघा, टिंबटिंब हे क्रांतिकारक चाफेकर बंधू यांचं जन्मस्थान आहे. तर चाफेकर बंधूचं जन्मस्थान कोणतं बघा? चिंचवड आहे. लक्षात ठेवायचं आहे बघा, चिंचवड. प्लेगच्या साथीने जनतेचं प्रचंड हाल केले म्हणून चाफेकर बंधूंनी रँडची हत्या केली होती. चाफेकर बघा यांचा जन्म चिंचवडमधील चितपावन ब्राह्मण कुटुंबामध्ये झाला होता. चाफेकर बंधू दामोदर, बाळकृष्ण आणि वासुदेव हे त्यांचे नाव होते. जगातील लोकसंख्येच्या बाबतीत भारताचा क्रमांक किती? लोकसंख्येच्या बाबतीत आपल्या संपूर्ण भारताचा कितवा क्रमांक लागतो? तर या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो, करेक्ट आन्सर याचं ऑप्शन क्रमांक 2, द्वितीय क्रमांक लागतो मित्रांनो. कोणता? द्वितीय क्रमांक. समजलं? नेक्स्ट पहा, 2011 नुसार गडचिरोली जिल्ह्याची साक्षरता प्रमाण किती आहे? याचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि मित्रांनो, ज्यांना कोणाला PDF घ्यायची असेल तर 149ला PDF आहे. आपल्या नंबरला तुम्ही मेसेज करू शकता. 8275558283 हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. समजलं? आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्रामची त्याचबरोबर व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, ते ग्रुप तुम्ही नक्की जॉईन करा. सगळ्यांना गुड नाईट, thank you.